नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VA Academy YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित लातूर यांच्या आस्थापनेवरील रिक्त पदे भरण्यासाठी अधिकृत जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. ही भरती लिपिक, शिपाई आणि वाहन चालक या तीन प्रमुख पदांसाठी राबवली जात आहे. पदांचा तपशील: बँकेने एकूण 375 रिक्त पदांसाठी अर्ज मागवले आहेत. लिपिकसाठी 250 पदे, शिपाईसाठी 150 पदे, वाहन चालकसाठी 10 पदे. याची पात्रता आणि वयोमर्यादा काय राहणार आहे? लिपिकसाठी कोणत्याही शाखेचा पदवीधर, किमान 60% गुण असणे आवश्यक आहे आणि MSCIT किंवा समकक्ष संगणक प्रमाणपत्र आवश्यक आहे. वयोमर्यादा असणारे 21 ते 30 वर्ष असावी. शिपाईसाठी किमान 60% गुणांसह 12वी उत्तीर्ण अनिवार्य आहे. वयोमर्यादा 19 ते 28 वर्ष आहे. वाहन चालकसाठी 12वी उत्तीर्ण 60% अनिवार्य आहे आणि वैध LMV driving licence असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा आहे 19 ते 28 वर्षे. महत्वाच्या तारखा आहेत की ऑनलाईन अर्ज आणि शुल्क भरण्याची सुरुवात ही 23 डिसेंबर 2025 रोजी सुरू झाले. अर्ज करण्याची अंतिम तारीख ही 21 जानेवारी 2026 पर्यंत आहे. अर्ज प्रक्रिया आणि शुल्क सर्व उमेदवारांनी दिलेल्या ह्या लिंक संकेतस्थळावर किंवा ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. सर्व पदांसाठी एकूण परीक्षा शुल्क 900 रुपये निश्चित करण्यात आले आहे. हे शुल्क नॉन रिफंडेबल असेल. निवड प्रक्रियेमध्ये निवड प्रक्रिया प्रामुख्याने 90 गुणांचा ऑनलाईन परीक्षेवर आणि 10 गुणांच्या मुलाखतीवर आधारित असेल. लिपिक पदासाठी बँकिंग, सहकार, सामान्य ज्ञान, इंग्रजी, कृषी आणि बुद्धिमत्ता चाचणी या विषयांवर आधारित 90 मिनिटांची परीक्षा होईल. तर शिपाई आणि वाहन चालक पदासाठी मराठी, इंग्रजी, गणित आणि लातूर जिल्ह्याच्या माहितीवर आधारित प्रश्न विचारले जातील. परीक्षेमध्ये टाइम बाउंड ग्रुप्स ही नवीन पद्धत लागू असेल, ज्यामध्ये प्रत्येक विभागासाठी निश्चित वेळ दिला जाईल. उमेदवार काही महत्वाच्या अटी आहेत की उमेदवार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. शासन निर्णयानुसार 70% पदे लातूर जिल्ह्यातील मूळ रहिवाशांसाठी राखीव आहेत, तर उर्वरित 30% पदे जिल्ह्याबाहेरील उमेदवारांसाठी खुले आहेत. निवड झालेल्या उमेदवारांना प्रथम एक वर्षासाठी प्रोबेशन कालावधीवर नेमणूक दिली जाईल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. आणि नोटिफिकेशनची फुल PDF पाहिजे असेल तर टेलिग्रामची लिंक्स मी दिली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही तिथे जाऊन नोटिफिकेशन डाउनलोड करू शकता. धन्यवाद.